अकोल्यातील किड्स कॅसल प्रीस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. लहानग्यांनी विज्ञान प्रयोग, मॉडेल्स आणि सर्जनशील उपक्रमांमधून वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित केला. पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाचे कौतुक केले. अकोल्यातील किड्स कॅसल प्रीस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने विविध शैक्षणिक आणि सर्जनशील उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी औत्सुक्य निर्माण व्हावे आणि प्रयोगशील दृष्टिकोन वाढावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात लहान मुलांनी विविध वैज्ञानिक प्रयोग सादर केले. रंग बदलणारी फुले, हवेमुळे फुगा फुगवणे, वस्तूंचे वजन आणि त्याचे पाण्यातील गुणधर्म यासारख्या सोप्या परंतु प्रभावी प्रयोगांमधून विज्ञान संकल्पनाची उत्तम ओळख करून देण्यात आली. शाळेच्या परिसरात विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते, जिथे विद्यार्थ्यांनी पर्जन्य जलसंचय, सौर ऊर्जा प्रणाली, पृथ्वी संरक्षण आणि पाण्याचा प्रवास यासारख्या संकल्पनांवर आधारित मॉडेल्स सादर केली. लहान वयातच विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी या हेतूने शिक्षकांनी मार्गदर्शन केले. शाळेचे अध्यक्ष राजेश कुमार कड यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन केले. प्राचार्य पूनम नेमाडे यांनी विज्ञान शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की विज्ञान हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असून लहान वयातच वैज्ञानिक विचारसरणी रुजवणे आवश्यक आहे. या विज्ञान दिनाने मुलांना शिकण्याचा एक वेगळाच आनंद दिला, तर पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या नवीन प्रयोगशीलतेचे कौतुक केले. किड्स कॅसल प्रीस्कूलच्या अभ्यासक्रमात केवळ शिक्षण नव्हे तर सर्वांगीण विकासावर भर असल्याचे या निमित्ताने सिद्ध झाले.